नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अलिबागचे फेमस फोडणीचे वाल. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर फोडणीचे वाल बनवण्यासाठी हे बघा, इथे मी हे वाल घेतलेले आहे. तुम्हाला माहितीच असेल, आपल्या गावठीच वाल आहे ते. तर याचे आज आपण फोडणीचे वाल बनवणार आहोत. तर त्यासाठी हे वाल आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे. तर आता हे आपण पहिले भाजून घेणार आहोत. आपण इथे एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यामध्ये हे वाल आपल्याला भाजून घ्यायचे. भाजून म्हणजे याचा कलर चेंज होतो आणि हे थोडे असे फुटायला लागतात, म्हणजे आवाज येतो, तिथपर्यंत आपल्याला हे वाल असे छान असे भाजून घ्यायचे. तर हे वाल, फोडणीचे वाल आहेत ना, ही आमच्या अलिबागची रेसिपी आहे. म्हणजे इकडे वाल वगैरे भरपूर पिकतात, त्यासाठी नाही फोडणीचे वाल हे केले जातात. म्हणजे या दिवसातच खरे तर केले जातात. म्हणजे फोडणीचे वाल आणि आंब्याची कढी ही एक ना फेवरेट डिश आहे इकडली, एकदम मस्त लागतं. तर हे आपण पहिले भाजून घेणार आहोत. हे बघा, वाल आपले मस्त असे ते फुटायला लागले आहेत आणि त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे वाल आहेत ते आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी ते मी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये हे वाल आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तुम्ही असेही शिजवले तरी चालणार आहे. मी कुकरमध्ये शिजवते. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे पाणी. हे बघा, पाणी टाकलं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. कसं आधी मीठ घातलं ना की या वालांना छान असं लागतं. त्यानंतर पाव चमचे इतकी हळद. आता हे मी उकडून घेणार आहे. ते बघा, इथे आपण हे वाल शिजून घेतले आहेत. एक 4 शिट्ट्यांमध्ये हे वाल शिजून झाले आहेत, पाहू शकता. हे बघा, असे मस्त शिजलेले आहेत. आता आपण फोडणीचे वाल करायला घेणार आहोत. आपण इथे तेल गरम करत ठेवलेले आहे, त्यात आता आपण टाकणार आहोत मोहरी. इथे मी 1 चमचा मोहरी टाकते. त्यानंतर जिरं, थोडंसं हिंग. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले ते बघा. तर या भाजीला ना, फोडणीच्या वालांना ना कांदा हा जास्त लागतो. ती भाजी ना कांद्यावरच केली जाते.
आता कांदा आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचा एकदम. हे बघा, आता याच्यात आपण टाकणार आहोत 2 मिरच्या आणि त्यानंतर कढीपत्ता. आपल्याला हे सुद्धा मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे फोडणीचे वाल तुम्ही नक्की करून बघा, मस्त लागतात. आंबे सुद्धा आहेत आणि आंब्याची कढी आणि फोडणीचे वाल मस्त लागतात, किंवा याला भाजलेल्या वालाची भाजी सुद्धा म्हणतात. 2-3 मिनिटं आपण छान असा कांदा आहे बघा इथे फ्राय करून घेतलेला आहे बघा. आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, त्यानंतर गरम मसाला आणि इथे मी टाकते 1 चमचा घरगुती मसाला. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी आहे ना मसाल्यावरच केली जाते, मस्त होते एकदम, छान झालेलं आहे. आता जे उकडलेले वाल आहेत ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. पाहू शकता मस्त दिसतात एकदम. हे आता वाल आपले शिजलेलेच आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये खोबरं सुद्धा घालून घेणार आहोत. त्यासाठी ना तुम्ही त्याच्यामध्ये ओलं खोबरंच वापरा. हे बघा, त्यामध्ये ओलं खोबरं टाकलं ना ते मस्त चव येते. त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि मगाशी आपण वालांमध्ये मीठ हे घातलेलेच आहे, तर आता थोडंसं आपण याच्यावर आणखी मीठ घालून घेणार आहोत. तुम्ही टेस्ट करून सुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर गूळ, हे बघा इथे मी चवीसाठी गूळ टाकते आणि गूळ टाकणं फार गरजेचं आहे. हे गूळ टाकल्यानंतरच या फोडणीच्या वालांना ना एक छान अशी चव येते. हे बघा, हे आता आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त दिसते ही भाजी. आता गॅस कमी करून आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिटं छान अशी वाफ काढून घ्यायची. हे बघा, इथे आपली 5 मिनिटं झालेली आहे. बघा मस्त अशी वाफ निघालेली आहे. हे बघा मस्त असे आपले इथे फोडणीचे वाल आता तयार झालेले आहेत. आम्ही इकडे आमच्याकडे याला फोडणीचे वाल म्हणतात. तुमच्याकडे जर काय म्हणत असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आता आपण हे वाल काढून घेणार आहोत. आपले अलिबाग फेमस फोडणीचे वाल आता तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसतात आणि इतके छान लागतात ना हे. तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.